या नाथाचा या देवाचा सांगा मला बोला, या देवाचा सांगा मला बोला, आणि देवावर गुलाल उधळू चला, या देवावर गुलाल उधळू चला, या देवावर गुलाल उधळू चला. या देवाचा सांगा मला बोला, नाथाचा सांगा मला बोला, देवावर गुलाल उधळू चला, या देवावर गुलाल उधळू चला, या देवावर गुलाल उधळू चला. चैत्र अष्टमीला यात्रा भरती, चैत्र अष्टमीला यात्रा भरती, गुलाल खोबर देवाला वाती, गुलाल खोबर देवाला वाती. सांगा मला बोला देवाचा, या नाथावर गुलाल उधळू चला, या देवावर गुलाल उधळू चला, या देवावर गुलाल उधळू चला. आठ दिवसाच्या आईतवारी, आठ दिवसाच्या आईतवारी, नाथ बसले घोड्यावरी, देव बसले घोड्यावरी. गुलालान लाली लाल झाला नाथ माझा, गुलालान लाली लाल या देवावर गुलाल उधळू चला, या देवावर गुलाल उधळू चला, या नाथावर गुलाल उधळू चला, या देवावर गुलाल उधळू चला. बोला सिद्धनाथाच बोलाय राजा, बोला ये पुढे कोण जय मला. जय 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 भवानी आई आरती वाळू बाई वाळू अंबाबाई रेणुका. जय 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 भवानी आई भैरव भवानी आरती वाळू बाई रेणुका. माझ्या पंचती नवरत्नाच्या ज्योती, नवरत्नाच्या ज्योती, अवळू आरती अवळू आरती काळबाई तुझी वचनी. माझ्या घाटाची आवडती वाट भक्ताची पायी, माझ्या नाथाची पायी, आपला भगताला आपला भगताला अंबाबाई दर्शन देई. पहिली आरती मानती अंबाबाई, आरती मान आरती मानती पहिली आरती मानती अंबाबाई, आरती मानती.
कापडाच्या
माझं नाव विकास चव्हाण, जागरण गोंधळ पार्टी, पळशी, तालुका खानापूर, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर सत्त्याण्णव चौसष्ट डबल झिरो पंच्याण्णव अठ्ठ्याण्णव.
नमस्कार माऊली, नाही, नमस्कार महाराज.
शिवाजी भा नमस्कार.
आपले बरेच दिवसातून भेट झाली आणि हे तुम्ही जा जागरण गोंधळ पार्टी ना, त्याच्यामध्ये तुम्ही सहभाग घेताय.
होय. हां,
कित्येक वर्ष तुम्ही आता देवीचं पूजा करताय किंवा तुळजापूरची भवानी अंबा माता असेल कोल्हापूरची, तर याचं सगळं गोंधळ तुम्ही घालताय प्रत्येक गावोगावी जाऊन.
प्रत्येक हां.
तर क त्याचं थोडंसं महात्म्य सांगा.
हे आमचे न पर पहिल्यापासून कुर्मीने नाथपंथी डोबरी आम्ही, आहे का ना.
हां,
त्यातून आपले गोंधळ कार्य किंवा जागरण हे आमच्यात शाळा नसल्यामुळे हे आमच्या पोरांनी कला केली.
बरोबर.
ह्या कलेवर आम्ही काहीतरी जगतो. आमच्याकडे दुसरी नोकरी काही आमच्या काही शेतीचे उत्पन्न नाही, म्हणून आम्ही ही देवाची सेवा करतोय. आणि देवाची अंबाबाईचे जे पहिल्यापासून पूर्वीपासून तुळजापूरला जाऊन आम्ही भेट घेऊन पुन्हा हे कार्यक्रम चालू केलेला आहे.
किती वर्षापासून चालू आहे?
हे आता हे बरेच वर्ष म्हणजे आता सात आठ दहा वर्ष होऊन गेली, मुलं जरा शहाणी झाल्यापासून.
हे आता पिढी पिढी. तुमच्या कितवी पिढी आहे तुमची?
पिढी पिढी आमची आता सा किती डोळे ते आम्हाला बी कळायचं नाही.
म्हणजे पहिल्यापासून पिढ्यानपिढ्या या क्षेत्रात आहे.
पिढ्याना पिढी गेली, पिढ्याना पिढी पिढी. हां, ह्याच्यातच नाथबाबाचं आणि संबळ कार्य गोंधळ संबळ हे आपलं चालू असतं.
नाथबाबा सिद्धनाथाचे अं, सिद्धनाथाची सेवा करता.
सिद्धनाथाची सेवा करतो.
ओके. हे सिद्धनाथाई डवरे आहेत, त्यांचं अं, इंगवले मामा.
हां, शिवाजी इन्कम
तर ते आता सध्या कवठेमहांकाळ तालुक्यामध्ये दुधबावी या गावामध्ये राहतात आणि त्यांचंच आपण अं, आता बघितलं पूर्ण कला.
दुधबावी राहतो. हां, सिद्धबाई सेवा करतो आम्ही.